B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. हिंदू पंचांगानुसार मराठी वर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. आज मंगलमय आणि उत्साही वातावरणात घरोघरी गुढीपाडवा साजरा झाला. आजचा सूर्योदय झाला आणि घरोघरी गुढी उभारण्याची लगबग सुरू झाली. जमिनीवर रांगोळी काढून पाटावर गुढीची प्रतिष्ठापना करण्यात आली. उंच काठी, त्यावर रंगीत शेला, टोकाला गड्डू, कडुलिंब, साखरेची माळ आणि चाफ्याच्या फुलांची सजावट करून गुढी उभारण्यात आली. दरम्यान दिवसभरात मराठी नववर्षानिमित्त एकमेकांवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. आज गुढीपाडवा, साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक मुख्य दिवस, तसंच शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी अयोध्यावासियांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला, तो दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. गुढीपाडवा हा चैतन्याचा आणि मंगलमय उत्सव आहे. गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. आज घरोघरी गुढ्या उभारून मराठी नववर्षाचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. पहाटेपासूनच घराघरांमध्ये गुढ्या उभारण्याची लगबग सुरू झाली. गुढीची काठी स्वच्छ करून वरच्या निमुळत्या टोकाला नवं वस्त्र बांधण्यात आलं. त्याला साखरेची रंगीत माळ, चाफ्याची माळ, कडुनिंबाची डहाळी आणि त्यावर तांब्याचं भांडं बांधण्यात आलं. सजवलेली गुढी पाटावर ठेवून सभोवती रांगोळी काढून गुढीची पूजा करण्यात आली. तसंच गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. आज कडुनिंब आणि गूळ खोबरं एकत्र करून खाण्याची प्रथा आहे. घराघरात हा पदार्थ आवडीनं खाल्ला जातो. दरम्यान मराठी नववर्षाच्या प्रारंभानिमित्त काहींनी एकमेकांना प्रत्यक्ष भेटून तर काहींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून संदेश पाठवून नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तर दिवसभरात अनेकांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विविध प्रकारची खरेदी केली.